महिला अध्यक्ष म्हणून काम केले, तालुका अध्यक्ष म्हणून, एक महिला उपसभापती म्हणून देखील काम केलंय. महिलांसाठीचं तुमचं वेगळं व्हिजन काय आहे आणि महिलांसाठी काय धोरण घेऊन चाललंय? नमस्कार. सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक रणधुमाळीमध्ये आज आपण अशा चेहऱ्याला भेटणार आहोत जो की महिला, त्याचबरोबर राजकीय सामाजिक दृष्टीने एकदम ऍक्टिव्ह असा आणि महिलांसाठी सातत्याने काम करणारा चेहरा म्हणून ओळखला जातो. या चंदगड तालुक्यातील माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून मनीषा अनिल शिवनगेकर या भाजपकडून उमेदवार म्हणून या रिंगणात उतरले आहेत आणि त्यांच्यासोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. ताई नमस्कार, आमच्या शो मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला परिचय करून द्या.
नमस्ते, मी मनीषा अनिल शिवनगेकर, राहणार माणगाव. मी महिला तालुका अध्यक्ष भाजपा म्हणून मी काम केलेलं आहे आणि मी पंचायत समिती उपसभापती म्हणून पण मी काम सांभाळलेलं आहे.
ताई, आता तुम्ही राजकीय दृष्ट्या उपसभापती म्हणून देखील काम केलेलं आहे, तर या सर्व पार्श्वभूमीवर तुमची नेमकी कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
माझं पूर्ण नाव मी सांगते. मी मनीषा अनिल शिवनगेकर, राहणार माणगाव. माझ्या मिस्टरांचे नाव अनिल लक्ष्मण शिवनगेकर, राहणार माणगाव आणि ते भारतीय जनता पार्टी मध्ये 80% काम ते सांभाळत आहेत भाऊंच्या माध्यमातून.
ताई, तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण 10वी झालेलं आहे.
त्याचबरोबर तुमच्या परिवारामध्ये कोण कोण आहे आणि तुमचा गोतावळा केवढा आहे?
माझ्या परिवारामध्ये मी, माझे मिस्टर, माझ्या सासूबाई आणि माझी 2 मुले आहेत.
बरं. आता तुम्ही या राजकीय क्षेत्रात सक्रिय असताना नेमकी तुमची सार्वजनिक जीवनात काम करण्याची सुरुवात कधी झाली?
माझी राजकीय जीवनात सुरुवात म्हणजे मला सांगायचं म्हणजे माझे लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांना सामाजिक कार्य करण्याची खूपच आवड असल्यामुळे त्यापासून मी पण त्यामध्ये झुकून घेतले आणि माझी राजकीय वाटचाल चालू झाली.
मग तुम्ही गावात आणि महिला गटात वगैरे असं काय सक्रिय होता का?
हो, खूप होते. महिला म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून म्हणा किंवा त्यांची बारीक सारीक कामं असलेली ते मी करत होते. परत फंड वगैरे, त्यांचे घरकुल वगैरे करून देणे वगैरे अशी मी बरीचशी कामं माझ्या मिस्टरांच्या माध्यमातून मी त्यांची पूर्ण केलेली आहेत.
बरोबर, बरोबर. म्हणजे एकूण मिस्टरांच्या माध्यमातूनच तुम्ही या सार्वजनिक जीवनात आलाय.
मिस्टरांच्या माध्यमातून मी त्यांना सेवेची खूप आवड आहे, सामाजिक सेवेची, त्यामुळे मी त्या माध्यमातून ह्याच्यात मी आले.
मग ताई, तुम्हाला नेमकं राजकीय क्षेत्रात एंट्री कशी मिळाली? म्हणजे कधी तुम्ही राजकीय क्षेत्राशी संबंधित आलात?
राजकीय क्षेत्रात म्हणजे भरमानांच्या सोबत आमचे मिस्टर सातत्यानं काम करत होते. ते एक उजवा हात म्हणता येईल मिस्टरांचा माझ्या.
बरोबर,
हा, सुरुवातीपासून एक उजवा हात म्हणता येईल असं अण्णांचं काम ते करत होते. आणि मी 2017ला पंचायत समितीचे इलेक्शन लढवलं, तेव्हा मी अण्णांनी आम्हाला तिकीट दिलेलं पंचायत समितीचं आणि त्यामधून मी चांगल्या मताधिक्याने निवडून आले.
याच गणातून?
हा, हा, माणगाव गणातून मी चांगल्या मताधिक्याने निवडून आले.
माणगाव.
त्यापासून माझं राजकीय वाटचाल चालू झाली.
मग त्यानंतर मग भाजपशी कधी संबंध आला?
भाजपशी म्हणजे आम्ही 2019ला आमच्या भरमान माजी मंत्री भरमान पाटील साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
मंत्री, हा.
तेव्हापासून आम्ही भाजपमध्ये आलो. त्या यांना आम्हाला भाऊंशीही संपर्क मिळाला. त्यामुळे आम्ही भरमानांशी किंवा भाऊंशी एकनिष्ठ होऊन आम्ही काम करत आहे भाजपमध्ये.
बरोबर. मग आता तुम्ही सांगितलं की तुम्हाला पक्षात देखील कामाचा अनुभव आहे.
हो.
तर तो कशा पद्धतीने काय पदावर होता आणि कसं काय?
तसं मला पक्षाचे अनुभव म्हणजे मी पंचायत समिती पदावरून मी महिला अध्यक्ष या पदावरती आले भाजपामध्ये.
पक्षाच्या,
हा, त्याच्यात तेव्हापासून मला हे राजकीय अनुभव येऊ लागला.
मग महिला तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही कशा पद्धतीने काम केले?
महिला तालुका अध्यक्ष म्हणजे आमची कार्यकारिणी होती. महिला एकत्रित गोळा करणे, पूर्ण तालुक्यातल्या महिला आम्ही प्रत्येक भागातून एक दोन एक दोन महिला आम्ही एकत्रित केल्या, त्यांचं गट निर्माण केले, परत सचिव, परत उपाध्यक्ष असे गट निर्माण केले, कार्यकारिणीच्या महिला असं गट निर्माण केले आणि त्या माध्यमातून आम्ही भाजप ह्याच्यामध्ये काम केलं.
म्हणजे महिलांचं संघटन त्या माध्यमातून तालुक्यात रुजवलं तुम्ही.
हा, महिला मोर्चा संघटन म्हणजे जेणेकरून कसं महिला जिथल्या जिथल्या महिला येते तिथले तिथले आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू त्यांच्या माध्यमातून, अशा यानं आम्ही काम केलं महिलांसाठी.
बरोबर. मग आता पक्षाचं काम तुम्ही करत होता, त्यानंतर तुम्हाला पंचायत समिती सदस्य म्हणून होता, तर त्याचबरोबर तुम्ही पंचायत समितीच्या एका महत्वाच्या पदावर देखील होता, तर ती संधी कशी मिळाली आणि त्याचा अनुभव कसा होता?
हो. त्याचा अनुभव म्हणजे आमचं हे होतं, युती होती, त्यामधून आम्हाला प्रत्येकाला एक संधी होती. आमचे देसाई साहेब त्यांना उपसभापती पद भूषवण्याची संधी मिळाली, कांबळे साहेब यांना सभापती पदाची संधी मिळाली, तसंच मुरकुटे मॅडम यांना सभापती होण्याची संधी मिळाली.
सभापती.
तसंच शेवटच्या टप्प्यात सगळ्यांच्या वतीनं मलाही उपसभापती काम सांभाळण्याची संधी मिळाली.
मग त्या माध्यमातून काय काय कामं केलीत तुम्ही?
त्या माध्यमातून आम्हाला एक छोटा मोठा पंचायत समितीला काही जास्त फंड नव्हता, जास्तीत जास्त वरून ग्रामपंचायतीला नाहीतर जिल्हा परिषदला असाच फंड येत होता.
हो, डायरेक्ट येत होता.
हा, डायरेक्ट ते पंचायत समिती मधल्या थोडाफार फंड येत होता. त्या मी सगळे सदस्य काय 50,000 असू दे, 1 लाख असू दे, असं वाटून घेऊन एक छोटी मोठी आम्ही कामं प्रत्येक गावातल्या आमच्या मतदारसंघात आम्ही कामं करत होतो. एक दोन फॉर्म येत होते, ते सुद्धा आम्ही महिलांच्या गरजेसाठी आम्ही शिलाई मशीनचे फॉर्म असू दे, ताडपदरीचे फॉर्म असू दे, असे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोच करत होतो.
म्हणजे ह्या माणगाव गणात तुम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून बऱ्यापैकी काम केलेलं आहे.
हो हो.
म्हणजे हा मतदारसंघ काय तुमच्यासाठी नवीन नाही.
नवीन नाही.
मग आता भाऊंच्या माध्यमातून ज्या वेळेला तुम्ही या पक्षात होता त्यावेळेला तर भाऊ सत्तेत नव्हते, पण आता सत्तेत आमदार साहेब आहेत. त्याचबरोबर आता तुम्हाला जिल्हा परिषदेची जी संधी मिळाली, तर या जिल्हा परिषदेच्या संधीच्या दृष्टीने तुम्ही काय विजन घेऊन लोकांच्या समोर जाताय?
हो. तसं बघायला गेलं तर आम्हाला एक ही देवानं दिलेली संधी आहे असं म्हणता येईल. देवानं म्हणजे आमचं आरक्षण पडलं आणि एक देवानं आम्हाला एक म्हणजे माझ्या मिस्टरांनी इतके वर्ष तरुणपण पूर्ण हे राजकीय क्षेत्रात त्यांनी घालवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला तसं सांगायचं म्हणजे नाही तर कसं झालंय, मुलांसाठी किंवा माझ्यासाठी सरांनी आमच्या कधीच वेळ दिला नाही. आणि
म्हणजे कौटुंबिक वेळ हा सगळा पूर्ण राजकीय यालाच दिलेला आहे पक्षाला.
कधीच दिला नाही. होय होय, हे मात्र म्हणजे आमच्या दोघांची बारीक सारीक हे होत होती त्या ह्याच्यावरनं, कारण आम्हाला कधीच ते वेळ देत नव्हते, त्यामुळे आम्हाला होत होते. तर एक मी पण आता हे केलं, म्हणजे त्यांचं एक आवड आहे आणि समाजाची एक निष्ठा त्यांची, आणि त्यांचं काय हे आहे, ज्या समाजात आपण निवडून जन्माला आलोय त्या समाजासाठी काय तर करण्याचं त्यांचं एक ध्येय आहे. म्हणून मी एक मनाशी निश्चय केला की आपण त्यांना एक पाठिंबा द्यायचा आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायचं, म्हणजे माझ्या मिस्टरांसाठी हे करून जनतेसाठी आपण काहीतरी करण्याचं एक माझं त्यातून एक हे ध्येय निर्माण झालं. त्यामुळे मी ह्या ह्याच्यात हे उतरले.
म्हणजे यशस्वी स्त्री मागे पुरुष असतो तसं तुम्ही यशस्वी पुरुषामागे एक स्त्री आहात.
तसं पण म्हणता येत नाही. एका पुरुषामागे एक स्त्री असते, तसंच एक स्त्री मागे एक पुरुष आहे माझा, म्हणजे माझे साथ माझ्या मिस्टरांचे, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलोय.
साथ तुमच्या मिस्टरांची
आणि आता मी त्यांना साथ देते. आता तसं उलट पण तुम्ही म्हणला तसं पण म्हणता येईल आणि असं पण म्हणता येईल, असं दोन्ही आमच्या ह्याच्यात हे आहे. कारण मी इथपर्यंत पोहोचले नसते की माझ्या मिस्टरांची साथ असल्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेले.
बरं, मग आता ह्या पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही ह्या भागाशी संपर्कात आहात, या भागातली कामं केलेली आहात. आता तुम्हाला ही मोठ्या पद्धतीने एक मोठ्या लेवलला जाऊन काम करायची संधी आहे, तर त्या संधीचे सोनं करण्यासाठी तुम्ही लोकांच्या समोर काय घेऊन चाललाय?
एक कसं आहे, मी लोकांच्या समोर मला लोकांना एवढंच सांगायचं आहे, आजपर्यंत आम्ही निस्वार्थपणे आम्ही काम करत आलेलो आहे आणि लोकांनी काय करावं आमच्यासाठी, आमच्याकडे बघून आम्हाला निवडून देऊन त्यांनी एक त्यांचं काम किंवा त्यांची काय गरजा असतील काय असतील त्या त्यांनी पूर्ण कराव्यात. आणि आपलं हे महिलांचे असू दे किंवा वयोवृद्ध लोकांचे असू त्यांनी त्यांचे हे करून घ्यावं, एवढी मी त्यांना एक विनंती करते.
आता तुम्हाला पंचायत समितीच्या माध्यमातून प्रशासनाचा, त्याचबरोबर संघटनेच्या तालुका अध्यक्ष म्हणून काम केलंय, त्यामुळे राजकीय असे दोन्ही अनुभव आहेत, तर त्या दोन्ही अनुभवांचा वापर नक्की यामध्ये होईल का तुम्हाला? म्हणजे कशा पद्धतीने करून घेणार?
असं कशा पद्धतीने करून घेणार म्हणजे आम्ही कसं आहे, आम्हाला अनुभव ह्याच्यातून आलेला आहे. आता जर माझे मिस्टर त्या राजकीय क्षेत्रात असल्यामुळे त्यांच्यामुळे मला थोडाफार अनुभव आलेला आहे आणि त्यांच्या ह्याच्यातून बर्मानांच्या किंवा भाऊंच्या माध्यमातून मला एक पदाची संधी मिळाली, त्यामधून मी इथपर्यंत मी पोहोचले. त्या ह्याच्यातून मला खूप अनुभव आलेले आहेत, राजकीय अनुभव, ते महिलांपर्यंत मी पोहोचवू शकेन आणि महिलांची छोटी मोठी मी कामं करू शकेन. छोटी मोठी म्हणजे आता मला ही मोठी संधी मिळालेली आहे, छोटी मोठी कामं मी पंचायत समितीला केलीच आहे. तशी आता मला जिल्हा परिषद म्हणून एक मोठी संधी मिळालेली आहे, त्यातनं मी जास्तीत जास्त लोकांची मी मोठी असू देत किंवा छोटी असू देत ती मी कामं करू शकेन.
शेवटचं मग लोकांना काय आवाहन करताय आमच्या माध्यमातून?
हा, मी सांगेन त्यांना की माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवा. आजपर्यंत आम्ही निस्वार्थपणे काम करतच आलेलो आहे. इथनं पुढेही आम्ही तुमच्या सेवेसाठी पूर्ण मनापासून आणि स्वइच्छेने काम करेन. आणि तुमच्या काही कुठल्याही तुमच्या घरच्या असू देत किंवा तुमच्या बाहेरच्या असू देत, तुमच्या गाव लेवलच्या असू देत किंवा तालुक्या लेवलच्या असू देत, कुठल्याही तुमच्या समस्या असतील त्या आम्ही पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आणि तुमच्यापर्यंत काय वरून निधी येईल किंवा काय असेल तुमच्या गटरी रस्ते वगैरे काय असते, तुमच्या समस्या काय असतील ते सोडवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करेन. एवढंच मी सांगेन. आणि तुम्ही मला माझ्यावरती विश्वास ठेवून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे एवढीच मी माझी इच्छा पूर्ण हे करते.
ताई, तुम्ही आता राजकीय पक्षात काम करत असताना महिला अध्यक्ष म्हणून काम केले, तालुका अध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर आता उपसभापती म्हणून पंचायत समितीत एक महिला उपसभापती म्हणून देखील काम केलंय. तर महिलांसाठीचं तुमचं वेगळं व्हिजन काय आहे आणि महिलांसाठी काय धोरण घेऊन चाललाय तुम्ही?
महिलांसाठी म्हणजे मी भारतीय जनता पार्टीत काम केल्यामुळे मला महिलांच्या समस्या पूर्णपणे माहिती झालेल्या आहेत. त्यांच्यासाठी माझं एक विजन आहे किंवा मी मनात एक ध्येय धरलं आहे की मी त्यांच्यासाठी काहीतरी करेन. त्यांच्यासाठी एक छोटे मोठे उद्योग मी माझ्या माध्यमातून किंवा माझ्या मतदारसंघातून मी त्यांच्यासाठी आणेन. त्यांचे काजू फॅक्टरीत वगैरे महिला खूप जातात, शेतातनी वगैरे खूप जातात. त्यांच्या एक हाताला काम मिळावं किंवा त्यांच्या हाताला एक बळकटी मिळावी म्हणून मी पुरेपूर त्यांच्यासाठी एक उद्योग किंवा त्यांच्यासाठी एक काम आणण्याचा भाऊंच्या माध्यमातून मी प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. एवढं सांगते.
मग ताई, आता हे महिलांचं झालं. आता आपल्या इथे मुलींच्या शिक्षणासोबतच मुलींच्या बरेचसे काही समस्या आहेत, तर त्यांचं काही विजन आहे का आणि तुम्ही त्याचं काही रोडमॅप बनवलाय का?
होय होय. हा, ते पण तसंच बघायला गेलं तर मुलींच्या खूप म्हणजे समस्या आहेत. मुलांच्या शिक्षणाच्या समस्या म्हणा किंवा मुलांच्या आर्थिक म्हणजे शारीरिक समस्या म्हणा, त्यांच्यासाठी सुद्धा मी काम करण्याचे मला एक हे, कारण त्यांची सुरक्षा ही महत्वाची आहे. त्यासाठी मी काय हे करणार, भाऊंनी सांगितलेलं आहे मुलींच्यासाठी किंवा महिलांच्यासाठी एक वरून शाळा किंवा कॉलेजेस किंवा त्यांच्यासाठी त्यांच्या घरापासून कॉलेजपर्यंत किंवा शाळेपर्यंत सोडण्याच्या बसेस, कारण मुली आता कधी असुरक्षित आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
या होत्या माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपकडून असलेल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार मनीषा अनिल शिवनगेकर, एक सुशिक्षित, त्याचबरोबर महिलांसाठी काम करणारा, त्या ज्या नेतृत्वाला प्रशासन आणि राजकीय असे दोन्ही अनुभव आहेत, असा उमेदवार भारतीय जनता पक्षाकडून माणगाव जिल्हा परिषदेसाठी दिलेला आहे. आणि अपेक्षा आहे लोक त्यांना जसं पंचायत समितीमध्ये साथ दिली तशीच ते जिल्हा परिषदेमध्ये साथ देऊन त्यांना यशस्वी करतील आणि त्यांच्या राजकीय वाटचालीला आम्ही आमच्या माध्यमातून शुभेच्छा देऊया आणि थांबतो. धन्यवाद.